आज आमदार रवी राणा यांनी गोपालनगर अंडरपास बांधकामाची प्रत्यक्ष पाहणी केली. या पाहणीदरम्यान मनपा आयुक्त प्रशासक सौम्या शर्मा चांडक, रेल्वे विभागाचे अधिकारी व मनपाचे अधिकारी तसेच महारेल अधिकारी व कंत्राटदार तौसिफ उपस्थित होते. अंडरपास बांधकामातील विविध तांत्रिक बाबी, प्रलंबित कामे तसेच आढळलेल्या त्रुटींचा तपशीलवार पाहणी करून आमदार रवी राणा यांनी संबंधित अधिकाऱ्यांना कामे तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश दिले. तसेच या संदर्भात ते लवकर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असून पुढील 2 महिन्यात गोपालनगर अंडरपास लोकांच्या सेवेत खुला करण्यात येईल. यासंबंधीची पाहणी करताना कामाचा वेग वाढवण्याचे नियोजन करण्याचे निर्देश आमदार रवी राणा यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना दिले. अंडरपास परिसरात CCTV कॅमेरे, लहान मुले, तरुण व ज्येष्ठ नागरिकांसाठी स्कायवॉक तसेच नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याबाबतही सूचना यावेळी आमदार रवी राणा यांनी अधिकाऱ्यांना केल्या. स्थानिक नागरिकांशी चर्चा करून नाला खोलीकरण, बांधकाम मजबूतीकरण, सुधारित रस्ता बांधकाम याबाबतही आवश्यक निर्देश दिले. तसेच गोपालनगरच्या तापडिया मॉलसमोरील रस्त्याचं सौंदर्यीकरण व रस्ता बांधकाम त्वरित पूर्ण करण्यासाठी मनपा आणि बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना विशिष्ट सूचना देण्यात आल्या. यावेळी रेल्वेचे अभियंता राणे, मनपाचे अधिकारी अभियंता पवार, सहाय्यक आयुक्त नरेंद्र वानखेडे, बांधकाम विभागाचे अधिकारीही उपस्थित होते. तसेच पाहणीप्रसंगी भाजपा व युवा स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
ते लवकरच महानगरपालिकेचे अनेक प्रोजेक्टसुद्धा तयार झालेले आहेत. त्या संदर्भात सुद्धा मुख्यमंत्र्याच्या हस्ते उद्घाटन झालं पाहिजे अशी मनपा आयुक्तांची सुद्धा इच्छा आहे, माझी सुद्धा इच्छा आहे की आपल्या गोपालनगर अंडरपासचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांनी करावं. या संदर्भात उद्घाटनाची पूर्वतयारी म्हणून आम्ही इथे पाहणीसाठी आलेलो आहे. पूर्ण पाहणी मनपा आयुक्त मॅडमनी सुद्धा केली, रेल्वेचे अधिकारी सुद्धा आहे, कॉर्पोरेशनचे अधिकारी आहे. या ठिकाणी श्री काळे आहे, सुनीतीताई डोकेताई या ठिकाणी उपस्थित आहे, अनेक बाकीचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. तर त्याच्या उपस्थित सगळ्या अधिकाऱ्यांसोबत पाहणी करू याचा अहवाल पूर्ण महानगरपालिकेच्या आयुक्त तयार करतील. त्या आयुक्तानुसार अहवालानुसार जे ज्या सूचना रेल्वे विभागाला द्यायच्या आहे, जे जे काम अर्धवट आहे ते आयुक्ताच्या माध्यमातून ते पूर्ण केले जाईल आणि त्याच्यानंतर या ठिकाणी उद्घाटनाची आम्ही तयारी करू. त्याचबरोबर स्कायवॉक संदर्भात सुद्धा या ठिकाणी रेल्वे विभागाला मी निर्देश दिलेले आहे. महानगरपालिका आयुक्तांनी सांगितले लवकरात ते एस्टिमेट तयार करा, जेणेकरून शाळेमध्ये जाणारे मुलं किंवा पैदल जाणारे बुजुर्ग आहे, महिला आहे, त्या लोकांना अंडरपासमध्ये त्रास होऊ नये, किंवा ॲक्सिडेंट होऊ नये व स्कायवॉकचं एस्टिमेट तयार करू. ते स्कायवॉकसुद्धा आपण या ठिकाणी मंजूर करताय. असं पूर्ण काम जवळपास 90-95% पूर्ण झालेलं आहे. आता उद्घाटनाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. मुख्यमंत्र्याची भेट घेऊन लवकर आम्ही याचं उद्घाटन करू.